नमस्कार, shree swami samarth सर्वांना. गुरुपौर्णिमेनिमित्त ज्यांना 21 दिवसांच्या सेवा करायला शक्य झालं नाही, जमलं नाही, त्यांनी 11 दिवसांच्या सेवा कधीपासून सुरू करायचा याच विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. बऱ्याच जणांना सेवा कधी सुरू करावी याविषयी माहिती नसते. पहा, 10 जुलै 2025 या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण कोणती ना कोणती सेवा करत असाल. काहींनी सेवा चालू केलेल्या असतील, काहींच्या सेवा चालू असतील, काहींना सेवा करायच्या असतील. ज्यांना 11 दिवसांच्या स्वामींच्या सेवा करायच्या आहेत, दत्तगुरूंच्या सेवा करायच्या आहेत, त्यांनी 30 जूनपासून सेवा करायला सुरुवात करायची आहे आणि 10 जुलैपर्यंत तुम्हाला स्वामींची 11 दिवसांची अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. आता ज्यांना मध्ये मासिक धर्म असेल, अडचण असेल, बाहेरगावी जावं लागणार असेल, मग अशांनी ह्या सेवा आजपासून किंवा उद्यापासून चालू केल्या तरी चालेल. असं नाही की तुम्ही 30 तारखेलाच सेवा सुरू करायची आहे. तुम्ही 30 तारखेच्या अगोदर देखील सेवा सुरू करू शकतात आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या ह्या सेवा तुम्ही समाप्त करू शकतात. यामध्ये तुम्ही 11 दिवसांसाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं रोज एक पारायण याप्रमाणे 11 दिवसात 11 पारायण तुम्ही करू शकतात. तुमची इच्छा असेल, तुम्हाला 21 पारायण करायचं असेल तर तुम्ही 11 दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं 21 पारायण देखील करू शकतात. मग ते कसं करावं, यासाठी तुम्हाला एका दिवसाला 2 पारायण करावे लागतील. पहा, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथात 1 ते 21 अध्याय दिलेले आहे. संपूर्ण 1 ते 21 अध्याय एका दिवसात एका बैठकीत वाचन करणे म्हणजे एक पारायण करणे. असं तुम्हाला एका दिवसात एकदा सकाळी, एकदा दुपारी किंवा संध्याकाळी असं 2 वेळेला 2 पारायण करावे लागतील. त्यावेळेस तुमचे 11 दिवसात 21 पारायण पूर्ण होतील. त्याचप्रमाणे तुम्ही इतर सेवा देखील करू शकतात, जसं की रोज 11 माळी shree swami samarth मंत्राचा जप 11 वेळा किंवा 21 वेळा रोज तारक मंत्राचं पठण, स्वामी स्तवन रोज वाचन करू शकतात. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला रोजची नित्यसेवा देखील करायची आहे. रोजची नित्यसेवा करून ही सेवा आपल्याला वेगळी करायची असते. त्याचप्रमाणे ज्यांना गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही, पारायण करण्याची इच्छा आहे, त्यांनी फक्त गुरुचरित्राचे हे 2 अध्याय तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत अवश्य पठण करावे. आपल्या संसारात, आपल्या जीवनात भरपूर अडचणी असतात. कष्ट प्रत्येकाला करावे लागतात. प्रत्येकाला कष्ट करणं गरजेचं आहे. कष्ट करूनही तुम्हाला मनासारखं त्याचं इच्छित फळ प्राप्त होत नसेल, पाहिजे तसा मोबदला मिळत नसेल, तर आपल्याला गुरुचं पाठबळ मिळवणं गरजेचं आहे. आणि हे गुरुचं पाठबळ आपण ज्यावेळेस आपल्या गुरूंची सेवा करू त्यावेळेस आपल्याला आपल्या गुरूंचं पाठबळ मिळतं.
आपल्या नशिबाला, आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला गुरुचं पाठबळ असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यांच्या पाठीशी गुरुचं पाठबळ असेल त्यांना कुठलीही सेवा न करता, कुठलेही काहीही गोष्टी न करता सर्व काही प्राप्त होत असतं. परंतु काहींना गुरुचं पाठबळ हे कमी असल्यामुळे आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यावेळेस आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करणं गरजेचं असतं आणि आपलं गुरुचं पाठबळ स्ट्रॉंग बनवणं गरजेचं असतं. आणि यासाठीच तुम्ही गुरुचरित्रातील 2 अध्याय पठण करायचे आहे. अगदी तुम्ही तुमच्या रोजच्या नित्यसेवेत देखील हे 2 अध्याय पठण करू शकतात. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी, पैशाच्या समस्या, नोकरीतील अडचणी कमी होण्यास मदत होईल. तुम्हाला गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे 2 अध्याय रोज पठण करायचे आहे. आता हे पठण करताना आपल्याला कुठले नियम पाळायचे का? जर का तुम्ही रोजच्या नित्यसेवेत हे पठण करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. घरात नॉनव्हेज केलं जात असेल तर तुम्हाला हे नॉनव्हेज केल्यानंतर वाचन करायचं नाही. तुमची ही सेवा तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर करून घ्या, त्यानंतर नॉनव्हेज बनवलं तरी चालेल. आणि जर का तुम्ही हे गुरुचरित्रातील 2 अध्याय स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण जर का या सेवा तुम्ही संकल्प सोडून करत असाल तर तुम्हाला नॉनव्हेज घरात बनवायचं नाही किंवा तुम्हाला नॉनव्हेज स्वतःला देखील खायचं नाहीये. जर का तुम्हाला नॉनव्हेज घरात इतरांना बनवून द्यावा लागत असेल तर तुमची सेवा करून घ्या, त्यानंतर नॉनव्हेज बनवून द्या, परंतु स्वतः नॉनव्हेज खाऊ नका. संकल्प सोडताना हा पहिल्याच दिवशी संकल्प सोडायचा असतो. संकल्प सोडताना तुम्ही एक नारळ, खडीसाखर स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा दत्तगुरूंच्या मठात तुम्ही ठेवू शकतात. जर का जवळ केंद्र, मठ नसेल तर तुम्ही तुमच्या घरात असलेल्या स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर नारळ, खडीसाखर ठेवायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही तो दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या मंदिरात, केंद्रात, मठात तुम्ही तो नारळ ठेवू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला बाहेरचं परान्न वर्ज्य करायचं आहे. ज्यावेळेस आपण संकल्प सोडून सेवा करतो त्यावेळेस आपल्याला हे नियम पाळायचे आहे. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी तुम्ही चालणार आहे. पहा, अत्यंत प्रभावी अशा या सेवा आहे. या सेवा आपण आपल्या गुरूंसाठी आवर्जून करायच्या आहे. गुरुपौर्णिमा ही आपण आपल्या गुरूंसाठी साजरी करत असतो, गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरी करत असतो. त्यामुळे आपण आपल्याला शक्य होतील तितक्या सेवा आवर्जून करायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 10 जुलैला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. ती कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.